नमस्कार, नोकरी जाहिरात कट्टामध्ये आपलं सर्वांचं सहर्ष स्वागत आहे आणि आजच्या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत कृषी पशुसंवर्धन, दुग्ध व्यवसाय विकास व मत्स्य व्यवसाय विभाग भरती. अर्ज दाखल करण्याची शेवटची तारीख नऊ जून दोन हजार पंचवीस आहे आणि एम पी एस सी न मोठ्या प्रमाणामध्ये ही रिक्रुटमेंट कृषी पशुसंवर्धन व दुग्ध व्यवसाय विकास व मत्स्य व्यवसाय विभागामध्ये काढलेली आहे. भरपूर दिवसातून ही जाहिरात निघालेली आहे. अनेक विद्यार्थ्यांना, अनेक उमेदवारांना ही सुवर्ण संधी आहे. सर्व काही डिटेल माहिती पाहणार आहोत, पण त्या अगोदर आपला चॅनल जर कोणी सबस्क्राईब केला नसेल तर नक्की सबस्क्राईब करा, जेणेकरून स्क्रीनवर दिसत असणाऱ्या सर्व काही नोकरी अपडेट्स आपल्या चॅनलवरती तुम्हाला तात्काळ मिळून जातील. तर बघा, सहाय्यक आयुक्त पशुसंवर्धन, महाराष्ट्र पशुसंवर्धन सेवा गट अ याच्यात तब्बल तीनशे अकरा जागांकरता एम पी एस सी ने ही जाहिरात प्रसिद्ध केलेली आहे. तीनशे अकरा या भरपूर जागा आहेत. याच्याकरता बघा, याच्यामध्ये बघा शैक्षणिक पात्रता जी पाहिजे ती पशुवैद्यक शास्त्रातील स्नातकोत्तर पदवीधारक उमेदवार असावा असं त्यांनी सांगितलेलं आहे. त्याच्यामध्ये व्हॅकन्सी तीनशे अकरा आहेत आणि वयोमर्यादा जी आहे ती खुल्या वर्गातील उमेदवारांना अठरा वर्ष ते अडतीस वर्ष, त्याचप्रमाणे मागासवर्गीय, त्यानंतर अनाथ यांच्याकरता अठरा वर्ष ते त्रेचाळीस वर्ष ही वयोमर्यादा आहे. आणि सॅलरी सुद्धा अतिशय चांगली सॅलरी आहे. सॅलरी साठ हजार ते एक लाख नव्वद हजार प्रति महिना ही सॅलरी अतिशय चांगली सॅलरी आहे. याच्यामध्ये अर्ज जर आपल्याला दाखल करायचा असेल तर अर्ज पद्धत ही ऑनलाईन आहे. एम पी एस सी ची जी वेबसाईट आहे M P S C online dot G O V dot in he G M P S C ची जाहिरात आहे, वेबसाईट आहे, त्याच्यावरून आपल्याला ती अप्लाय करता येईल. आणि आजच या संदर्भामध्ये अर्ज दाखल करण्याकरता सुरुवात झालेली आहे आणि शेवटची तारीख तुम्हाला नऊ जून दोन हजार पंचवीस ही आहे. या संदर्भामधली ऑफिशियल नोटिफिकेशन जाहिरात जी आहे, जी अधिकृत जाहिरात, ते आपल्याला M P S C dot G O V dot in वरून डाउनलोड करता येईल. त्याचप्रमाणे आपल्या चॅनलच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये सुद्धा आपण डाउनलोड केलेली आहे. त्यातूनही काही अडचण असल्यास आमच्या व्हिडिओच्या कॉमेंट बॉक्समध्ये नक्की कॉमेंट करा, जेणेकरून तुमच्या असणाऱ्या शंकांचं निरसन करण्याचा शंभर टक्के प्रयत्न आम्ही कॉमेंट बॉक्समध्ये नक्की करू. आजच्या व्हिडिओमध्ये आपण इथंच थांबतोय. उद्या भेटू नवीन रिक्रुटमेंटसह. पाहत रहा नोकरी जाहिरात कट्टा. धन्यवाद.